नमस्कार मंडळी, तर आम्ही आज आलो आहे पहा कुठं, गणेश चतुर्थीचं चालू आहे आणि आमची मंडळी इथं बघा, ओमकार मेरवा इथं भांडी क्लीन करत आहे आणि इथं हनुमान शिंदे हे चूल पेटवत आहे. आणि आता एक स्पॉन्सर येत आहे आमचा, दाखवतो तुम्हाला. आम्ही वरती असं गाड्या लावलेल्या आहे. कुठे गेला राजू? हां, इकडे बघा. हां, कुठं आहे? लवकर ये, लवकर ये, झटपट ये. आमच्या व्हिडिओमध्ये ही आमची सगळी गल्ली गँग आहे आमची आणि आम्ही सर्वजण इथं आलो. माझी तब्येत जरा खराब आहे, त्यामुळे जरा <clears throat> डाऊन आहे. आणि अजून एक स्पॉन्सर होता आमचा आकाश मीरा म्हणून. आजा, मिस you. हा काय, तुझी आठवण काढलो, नंतर म्हणणार आठवण काढला नाही, मला सोडून गेला, तुम्ही लवकर पळून गेला म्हणून तुझी आठवण काढतो. हो बघ राजू. आणि अजून तयारीसाठी अजून दोन फिल्डर आमचे बाहेर आहेत, ते पण येतील नंतर, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये सर्वच. आणि आता हे चालू आहे बघा, हनुमान शिंदे आहे, काय काय करतात आता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.